नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत करतो. अगदी वाकून नमस्कार नेमका कोणाला करावा, म्हणजे अगदी सुरुवातीला त्या विलासराव देशमुखांना की पृथ्वीराज चव्हाण यांना ते मुख्यमंत्री असताना, किंवा त्यानंतर प्रामुख्यानं एकनाथ शिंदे आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस आणि प्रशासकीय अधिकारी अश्विनी भिडे यांना, नेमका कोणाला सलाम ठोकावा, नमस्कार करावा त्या संभ्रमात मी आहे. पण तरीही ज्या प्रकल्पात फार मोठी जबाबदारी पार पाडली त्या प्रकल्पाचे खऱ्या अर्थानं पालक म्हणून विशेषतः एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अश्विनी भिडे या तिघांकडे मी बघतो, म्हणून त्या तिघांनाही अगदी वाकून नमस्कार करतो, कडक सॅल्यूट ठोकतो. मित्रांनो, विशेषतः फडणवीस सत्तेत आले आणि त्यानंतर झपाट्यानं आपल्या या राज्यातले, मुंबईतले अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प मार्गी लागले किंवा उभे राहिले, सुरुवात झाली. फडणवीसांनी ते हट्टाने आणि हक्काने केंद्राकडनं मिळवले. पण काही अमुक एखादा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारताना या अशा पद्धतीच्या प्रकल्पांमध्ये जे अधिकारी पुढे येतात ते आधी स्वतःच्या कुटुंबाची अवतरण चिन्हात समृद्धी वाढवतात, त्यानंतर मग नेमका प्रकल्प पुढे नेतात, मोठा करतात. पण आपल्या पुढल्या पिढ्यांचं, पुढल्या 10 पिढ्यांचं आर्थिक हित जपून हे अधिकारी मग असा एखादा महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करतात. अर्थात तो प्रकल्प पूर्ण होतो, दर्जेदार पद्धतीने पूर्णत्वाला जातो, म्हणून त्यावर कौतुक नक्की करावं लागतं. अन्यथा असेही अनेक प्रकल्प आधीच्या सरकारमध्ये होते की जे आले, ज्यात पैसे खाल्ले गेले, पण ते पुढे रखडले. एनिवे, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की अश्विनी भिडे यांच्यावर एकाच वेळी मेट्रो आणि त्या पाठोपाठ मुंबई कोस्टल रोड, मुंबईतला महत्त्वाकांक्षी देशातला पहिला समुद्री मार्ग, या दोघांची जबाबदारी होती आणि ती त्यांनी अतिशय निष्ठेनं पार पाडली. एक राष्ट्रप्रेम, एक राष्ट्रहित, एक देशहित म्हणून त्या प्रकल्पाकडे अश्विनी भिडे यांनी बघितलं.
म्हणूनच वेळोवेळी सरकारनं त्यांच्यावर या दोन्ही मोठ्या प्रकल्पाची जबाबदारी टाकली. समोर मिठाईचं ताट, पण त्याकडे न बघता ते ताट अश्विनी भिडे यांनी राष्ट्राला अर्पण केलं. कुठल्याही अपेक्षा न ठेवता, कोणत्याही दबावाला आणि लोभांना बळी न पडता एकनिष्ठेनं, अतिशय निष्ठेनं, मोठ्या प्रेमानं, मेहनतीनं, जिद्दीनं अश्विनी भिडे यांनी अर्थातच मेट्रो आणि त्यानंतर कोस्टल रोड या दोन्ही प्रकल्पाची उभारणी केली. त्यांना इतरही अधिकाऱ्यांचं नक्कीच सहकार्य लाभलं, पण त्यांच्या पाठीशी ज्या पद्धतीनं फडणवीस आणि एकनाथ शिंदे उभे राहिले त्यात त्या दोघांचंही कौतुक करावं असं मला वारंवार वाटतं. देशातला पहिला व्हायला, अर्थातच मुंबईतला देखील थेट पहिला समुद्री मार्ग आता उभा राहतोय. मे 2024 अखेरीस तो पूर्ण होतोय. हा कोस्टल रोड तयार झाल्यानं मुंबईतल्या सौंदर्यात आणि भारताच्या अभिमानात मोठी भर पडणार आहे. जगभर त्या कोस्टल रोडचं नक्की कौतुक होणार आहे. म्हणजे 2024 नंतर जेव्हा केव्हा हा कोस्टल मार्ग, हा समुद्री मार्ग जेव्हा पूर्ण होईल तेव्हा त्या गिरगाव चौपाटीचं रूपडं पूर्णतः बदललेलं तुम्हाला दिसेल. म्हणजे पूर्वीची ही चौपाटी हे तुम्हाला ओळखायला देखील येणार नाही, एवढा मोठा बदल आणि सौंदर्यकरण त्याचं होणार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा बाहेरचे आणि मुंबईकर देखील मुंबई बघायला पाहायला बाहेर पडतील तेव्हा ते सगळ्यात आधी त्या नरिमन पॉईंटच्या किंवा मरीन लाईन्सच्या चौपाटीवर येतील आणि सुरुवात त्या कोस्टल रोडपासून करतील. दुर्दैवानं या कोस्टल रोडची जिथून सुरुवात होते ती अर्थातच त्या मरीन ड्राईव्हपासून. आणि जसा हा कोस्टल रोड जे आपल्या देशातला पहिला समुद्री मार्ग आहे, त्याच पद्धतीनं मुंबईतला हा पहिला मरीन ड्राईव्ह म्हणजे तो चौपाटीवरचा. पण आज मात्र त्याची दुरावस्था किंवा त्याची भकास अवस्था बघवत नाही.
थोडक्यात जेथपासून या कोस्टल रोडची सुरुवात होते तोच मरीन ड्राईव्ह नेमका भकास आणि भंगार दिसत असल्यामुळे त्या सौंदर्यात काहीशी बाधा येते किंवा एखादी अतिशय सौंदर्यवान स्त्री चकणी असावी किंवा आजची वैजयंतीमाला त्या पद्धतीचं त्या मरीन ड्राईव्हचं आजचं रूप आहे, आजची अवस्था आहे. सुदैवानं त्याचं सौंदर्यकरण किंवा त्याची देखभाल मुंबई महापालिकेकडे आहे आणि या कोस्टल मार्गाची बॉस अर्थातच अश्विनी भिडे असल्यामुळे त्यांनी किंवा आयुक्त चहल यांनी अतिशय तातडीनं तो मरीन ड्राईव्ह देखील सुशोभित करावा अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, हा कोस्टल मार्ग उभा करणं अजिबात सोपं नव्हतं. अनेक नेत्यांचा, विरोधकांचा त्रास, जाच, मुंबईकरांवर पडणारा ताण या साऱ्यांना फेस करत मोठ्या युक्तीनं त्या साऱ्या अडचणींवर मात करत ज्या पद्धतीनं अश्विनी भिडे यांनी हा कोस्टल रोड उभारला, कोस्टल रोड उभारण्यात अतिशय मोलाची आणि महत्त्वाची कामगिरी पार पाडली. एक स्त्री किती पराक्रमी असू शकते त्याचं हे अतिशय ज्वलंत उदाहरण. त्यावर करावं तेवढं कौतुक कमी. अर्थातच हा कोस्टल रोड आत बाहेर पूर्णतः सुंदर आहे. म्हणजे समुद्राच्या आतून देखील जेव्हा तुम्ही या कोस्टल रोडवरून जाल किंवा जेव्हा त्या टनेलमधून बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला आश्चर्याचे अनेक धक्के बसतील. एवढा हा मार्ग सुंदर असेल, मुंबईच्या सौंदर्यात भर पडेल. त्यामुळे राज्य सरकारचा, फडणवीसांचा आणि अर्थातच अश्विनी भिडे यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे असं मला वारंवार वाटतं. मी स्वतः यावर यासाठी खुश आहे की माझं घर जे आहे ते नॉर्थ मुंबईमध्ये आणि ऑफिस नरिमन पॉईंटला, म्हणजे अर्थातच साऊथ मुंबईमध्ये. नेमका ज्या रस्त्यावरून मला जावं लागतं तो कटकटीचा रस्ता, कायम ट्राफिक जॅम.
त्यामुळे त्या वरळीपासून तर नरिमन पॉईंटपर्यंत जायला मला जवळपास 50 मिनटं लागतात. आता या कोस्टल रोडमुळे मला 50 मिनिटांच्या ऐवजी केवळ 8 ते 10 मिनटं लागणार आहेत. अर्थातच या पद्धतीनं माझ्यासारखे जे प्रवास करणारे लाखो मुंबईकर दररोज आहेत त्या साऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे ट्रॅफिकमधून, ट्रॅफिकच्या जाचातून मुक्तता आणि त्याचवेळी सौंदर्यात भर. हा जो दुग्ध शर्करा योग आहे ना, त्यावर करावं तेवढं कौतुक कमी वाटतं. विशेष म्हणजे हा कोस्टल रोड कधी हिल्सला भेदून जातो, तर कधी अर्थातच टनेलमधून, तर कधी समुद्रावरून. त्यामुळे एकाच वेळी तीन वेगवेगळ्या पद्धतीच्या मार्गाचा तुम्हाला अनुभव घेता येतो. आणि हा मार्ग बघण्यासाठी ज्या पद्धतीनं आता त्या चौपाटीवर अगदी सामान्य माणसाला पायी चालत जाऊन बघण्याची जी मजा किंवा जो आनंद घेता येणार आहे तो देखील विरळा. त्यामुळे या सरकारचं करावं तेवढं कौतुक कमी, कारण त्यामुळे माझा व्यक्तिगत आणि इतरांचाही फायदा झाला आहे. विशेष म्हणजे कुठलाही स्वार्थ त्या ठिकाणी दिसलेला नाही. अश्विनी भिडे यांनी अतिशय निष्ठेनं आणि देशप्रेमानं ओतप्रोत होत या कोस्टल प्रकल्पाचा जो प्रकल्प उभा केला त्यावर खरोखर शब्द कमी पडतात, कौतुक करायला शब्द कमी पडतात. विशेष म्हणजे अगदी offtherecord सांगतो की मेट्रो किंवा कोस्टल रोड उभा करताना याच अश्विनी भिडे यांनी प्रसंगी आपल्या जीवाची देखील पर्वा केलेली नाही. मला फारसं त्यावर बोलता येणार नाही, पण जीवावर उदार होऊन या प्रशासकीय महिला अधिकाऱ्यांना जे काम केलं, जे कार्य करून दाखवलं त्यावर शब्द कमी पडतात, म्हणून वारंवार त्यांचा इथे उल्लेख करावा वाटतो. मित्रांनो, या कोस्टल रोडचा तुम्हीही पण आनंद घ्यावा असं मी तुम्हाला आवाहन करतो. तूर्त एवढंच. नमस्कार.